आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. प्रवरानगर परिसरात बिबट्याच्या हल्ल्याची दहशत निर्माण झाली आहे. प्रवरा साखर कारखाना शेजारील तांबेनगर लोहगाव इथं गणेश रवींद्र शेटे यांच्या वस्तीवर काल शनिवारी मध्यरात्री 2 ते 3 वाजताच्या दरम्यान बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात बिट्टू नावाचा पाळीव कुत्रा बिबट्यानं उचलून नेल्याची घटना घडली. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. अचानक बिबट्या वस्तीमध्ये घुसल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. परिसरात लहान मुलं व ज्येष्ठ नागरिक राहत असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड चिंता पसरली आहे. घटनेनंतर ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली असून थेटे वस्तीवर पिंजरा लावण्याची मागणी केली. या प्रकारामुळे प्रवरानगर परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचा वावर वाढल्याची चर्चा सुरू आहे. कामगार भरणे आहेत. साई पालखी निवारा इथं इलेक्ट्रिशियन विभागात कामगार भरती सुरू आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.